नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC World या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. मी निलेश पाटील आणि आज आपण बघणार आहोत 19 ते 24 मार्च 2018च्या महत्त्वाच्या चालू घडामोडी. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. जर तुम्ही आमचे चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर मग बघूया महत्त्वाच्या चालू घडामोडी. तिरंगी T20 मालिकेत भारताचा विजय. अखेरच्या षटकांमध्ये अशक्य असणारा विजय दिनेश कार्तिकने केलेल्या फटकेबाजीमुळे भारताला शक्य झाला आणि भारताने बांगलादेशचा 4 गडी राखून पराभव करीत तिरंगी T20 मालिकेत विजय मिळविला. श्रीलंकेतील निदहास तिरंगी T20 cricket स्पर्धेत भारताने विजेतेपद जिंकायला हवे या अपेक्षापूर्तीचे दडपण भारतीय संघासमोर बांगलादेश विरुद्धच्या निर्णायक लढतीवेळी होते. अखेरच्या भारतीय खेळाडूंनी हे आव्हान पेलत विजय मिळविला. दिनेश कार्तिकने 8 चेंडूत 29 धावा करत भारताचा विजय साकार केला. भारताने या स्पर्धेसाठी प्रमुख खेळाडूंना विश्रांती दिली होती. बांगलादेशने प्रथम फलंदाजी करताना निर्धारित 20 षटकात 166 धावा केल्या. साबीर रेहमानने 50 चेंडूत 77 धावा केल्याने बांगलादेशला ही धावसंख्या उभारता आली. भोयेगाव जिल्हा परिषद शाळाला ओजस नामांकन. जिल्हा परिषदांच्या शाळांमधील शिक्षणाच्या दर्जाबद्दल वरचेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात. त्यास अपवाद ठरली भोयेगाव तालुका चांदवड येथील जिल्हा परिषदेची शाळा. शिक्षक आणि ग्रामस्थांनी शाळेला ओजस मानांकन यादीत पोहोचवले. राज्यातील 10 आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शाळांमध्ये समावेश होण्यासाठीची ही संधी निर्माण झाली आहे. तसेच या शाळेने ISO मानांकनही मिळविले आहे. शिक्षण पद्धतीमध्ये नाविन्यपूर्ण बदल करत शाळेत दर शनिवारी नो बॅग डे उपक्रम राबविला जातो. दर्जेदार शिक्षण, डिजिटल क्लासरूम, सुसज्ज इमारत, 24 तास मोफत वायफाय ब्रॉडबँड सुविधा, बोटॅनिकल गार्डन अशा उपक्रमाद्वारे भोयेगावच्या शाळेने राज्यभर ओळख निर्माण केली आहे. विशेष म्हणजे सर्व क्षेत्रात शाळेने बदलांची प्रक्रिया कायम ठेवली. माधव नेत्रालय सिटी सेंटरचे लोकार्पण. राज्यात आजच्या तारखेत 17.5 लाख मोतीबिंदू रुग्ण आहेत. या रुग्णांसह नव्याने भर पडणाऱ्या सर्व रुग्णांवर मोतीबिंदू शस्त्रक्रिया करून जुलै 2019 पर्यंत राज्य आजाराने मुक्त केले जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. माधव नेत्रालय सिटी सेंटरचे 18 मार्च रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंचालक मोहन भागवत यांच्या हस्ते लोकार्पण झाले. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की शासनासोबतच खाजगी क्षेत्रातील 175 रुग्णालयात रोज किमान 10 तास मोतीबिंदू शस्त्रक्रिया होत आहेत. आतापर्यंत 50,000 शस्त्रक्रिया झाल्या आहेत. सन 2050 पर्यंत देशात 11 कोटी लोक नेत्ररोगाने ग्रस्त होतील. केंद्रीय आरोग्य मंत्री डॉक्टर जगत प्रसाद नड्डा म्हणाले की केंद्रीय अर्थसंकल्पात आयुष्यमान भारत या योजनेच्या माध्यमातून 10 कोटी कुटुंबाला 5 लाखाचा आरोग्य विमा देण्यात येणार आहे.
कर्नाटक सरकारचा मोठा निर्णय. कर्नाटकातील सिद्धरामय्या सरकारने लिंगायत समाजाला स्वतंत्र धर्माचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे. कर्नाटकातील जातीय समीकरण लक्षात घेऊन आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कर्नाटकातील काँग्रेस सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. लिंगायत समाजाला धार्मिक अल्पसंख्याकाचा दर्जा देण्याची केंद्र सरकारकडे लिखित मागणी करण्यात येईल असा निर्णय 19 मार्च रोजी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. तसेच कर्नाटकात लिंगायत समाजाची लोकसंख्या एकूण लोकसंख्येच्या 17% आहे. लिंगायतांना अल्पसंख्याक धर्माचा दर्जा मिळाला तर कलम 25, 28, 29 आणि 30 अंतर्गत फायदे मिळतील. प्रसिद्ध देवस्थान पंढरपूर ॲपचे अनावरण. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराची माहिती, महात्म्य, मंदिर समितीच्या योजना, भक्त निवास माहिती, ऑनलाईन दर्शन व देणगी, संपर्क क्रमांक अशी सर्वकष माहिती आता मोबाईल ॲपद्वारे उपलब्ध होणार आहे. मंदिर समितीने Manorama social mobile analytics cloud Kolhapur यांच्या सहकार्याने तयार केलेल्या या मोबाईल ॲपचे अनावरण 19 मार्च रोजी मंदिर समितीचे अध्यक्ष डॉक्टर अतुल भोसले व अन्य सदस्यांच्या हस्ते करण्यात आले. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीची बैठक श्री भोसले यांच्या अध्यक्षतेखाली झाली. चंद्रभागा नदीवर स्नानासाठी येणाऱ्या महिलांसाठी चेंजिंग रूम उभा करणे यासह अनेक महत्त्वाचे निर्णय झालेल्या बैठकीत घेण्यात आले. यावेळी या मोबाईल ॲपचे अनावरण करण्यात आले. तसेच गुगल ॲप स्टोअरवर श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान पंढरपूर या नावाने हे ॲप मोफत उपलब्ध होणार आहे. इंस्टाग्रामतर्फे पहिल्यांदाच पुरस्कार जाहीर. आपल्या अभिनयाने आणि सौंदर्याने लाखो प्रेक्षकांना भुरळ घालणारी दीपिका पदुकोण ही अभिनेत्री आता इंस्टाग्राम या सोशल नेटवर्किंग साईटची राणी ठरली आहे. सर्वाधिक फॉलो करण्यात येणाऱ्या अकाउंटचे अवॉर्ड दीपिका पदुकोणने मिळवले आहे. मोस्ट फॉलोड अकाउंट हा पुरस्कार दीपिकाला जाहीर झाला आहे. तर क्रिकेटर विराट कोहलीला मोस्ट एंगेज अकाउंट या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. इंस्टाग्रामने पहिल्यांदाच अशा प्रकारच्या बक्षिसांची भारतात घोषणा केली आहे. 2017 या वर्षात लाईक्स आणि कमेंट्सच्या आकडेवारीत अभिनेत्री प्रियंका चोप्राला मागे सारत दीपिका पदुकोण ही इंस्टाग्रामची क्वीन ठरली आहे. राष्ट्रपतींच्या हस्ते पद्म पुरस्कारांचे वितरण. संगीतकार इलियाराजा यांच्यासह 40हून अधिक जणांना 20 मार्च रोजी राष्ट्रपतींच्या हस्ते पद्म पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नवी दिल्ली येथे संपन्न झालेल्या पद्म पुरस्कार सोहळ्यात संगीतकार इलायराजा, शास्त्रीय गायक गुलाम मुस्तफा खान आणि विवेकानंद केंद्राचे अध्यक्ष पी परमेश्वरन यांच्या पद्मविभूषण पुरस्काराने गौरव करण्यात आला.
यंदा देशभरातील 85 जणांना विविध पद्म पुरस्कार जाहीर झाले. यामध्ये विभागून दिलेल्या 2 पुरस्कारांचा समावेश आहे. पद्म पुरस्कारांमध्ये 3 जणांना पद्मविभूषण, 9 जणांना पद्मभूषण आणि 73 जणांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. तसेच यामध्ये 14 महिलांचा तर 16 अनिवासी भारतीयांचा समावेश आहे. 3 जणांना मरणोत्तर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. मकरंद अनासपुरे यांना दमानी पटेल पुरस्कार जाहीर. यंदाचा दमानी पटेल प्रतिष्ठानच्या कर्मयोगी पुरस्कार पद्मश्री डॉक्टर गणेश देवी व अभिनेते मकरंद अनासपुरे यांना जाहीर झाला आहे, अशी माहिती प्रेमरतन दमानी यांनी पत्रकार परिषदेत दिली. साहित्य, कला आणि क्रीडा क्षेत्रात भरीव योगदान आहे अशांना दमानी पटेल प्रतिष्ठानतर्फे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी व त्यांच्या योगदानाचा गौरव करण्यासाठी कर्मयोगी पुरस्कार देण्यात येतो. या पुरस्काराचे स्वरूप शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह व 51,000 रुपये रोख असे आहे. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण करण्यात येणार आहे. हा सोहळा 29 मार्च रोजी सायंकाळी डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहात होणार आहे. तिहेरी तलाक विरोधात अमळनेरला मूक मोर्चा. अमळनेर, जिल्हा जळगाव. तिहेरी तलाक विधेयक मागे घेण्यात यावे यासाठी 20 मार्च रोजी येथील मुस्लिम महिलांनी शहरातून मूक मोर्चा काढला. रणरणत्या उन्हात काढण्यात आलेल्या या मोर्चात सुमारे 5000 महिला व विद्यार्थिनी सहभागी झाल्या. प्रांताधिकारी संजय गायकवाड यांना निवेदन देण्यात आले. जाने चिस्तिया बहुउद्देशीय संस्था संचलित सुन्नी दाऊल कझा यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. महिलांसह शाळकरी विद्यार्थिनीही या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी होत्या. निवेदनात म्हटले आहे की लोकसभेत पारित झालेला तिहेरी तलाक विधेयक भारतीय संविधानाचे उल्लंघन करणारे आहे. अल्पसंख्याकांच्या हितासाठी ही बाब धोकादायक आहे. भारतीय घटनेने प्रत्येकाला धर्मानुसार जगण्याचा अधिकार दिला असून यात सरकारने हस्तक्षेप करू नये असेही म्हटले आहे. मुंबईत उभारला जाणार बॉलिवूड संग्रहालय. मुंबईतील बॉलिवूड हे देशासह जगभरातील चित्रपटप्रेमी आणि पर्यटकांसाठी मोठे आकर्षण केंद्र आहे. हे लक्षात घेऊन याला पर्यटनाचे आकर्षण केंद्र बनविण्याच्या दृष्टीने भव्य बॉलिवूड संग्रहालय उभे केले जाईल. यासाठी वांद्रे व जुहू परिसरात जागा मिळवण्यासाठी मुंबईच्या विकास आराखड्यात आवश्यक ते बदल करण्याबाबत मागणी करू, असे पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांनी विधानसभेत सांगितले. पर्यटन विषयाच्या अनुषंगाने नियम 293 अन्वये विधानसभेत चर्चा झाली. या चर्चेला उत्तर देताना रावल बोलत होते. चर्चेत विधानसभेतील अनेक सदस्यांनी सहभाग घेत महाराष्ट्राच्या पर्यटन विकासाच्या दृष्टीने विविध सूचना मांडल्या. तसेच यावेळी रावल म्हणाले की मुंबईत असलेल्या बॉलिवूडला मोठा इतिहास आहे. हा इतिहास उजागर होण्याच्या दृष्टीने तसेच देश विदेशातील पर्यटकांना मुंबईत आणखी एक टुरिस्ट अट्रॅक्शन निर्माण करण्याच्या दृष्टीने पर्यटन विभागामार्फत हे संग्रहालय उभारण्यात येणार आहे. आयुष्यमान भारत योजनेला केंद्राची मंजुरी.
देशातील प्रत्येक गरीब कुटुंबाला प्रतिवर्षी 5 लाख रुपयांचे आरोग्य विमा कवच देणाऱ्या आयुष्यमान भारत योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाने 21 मार्च रोजी मंजुरी दिली. केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी यंदाच्या अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा केली होती. या योजनेचा लाभ दारिद्र्य रेषेखालील 10 कोटी कुटुंबांना होणार आहे. आता राष्ट्रीय स्वास्थ्य विमा योजना आणि ज्येष्ठ नागरिक आरोग्य विमा योजना या योजना आता आयुष्यमान भारतमध्येच समाविष्ट होणार आहेत. या योजनेनुसार रुग्णालयात दाखल करण्याआधीचा आणि नंतरचा खर्च दिला जाणार आहे. ग्रामीण भागात जे कुटुंब एकाच खोलीत राहते आणि त्या खोलीच्या भिंती आणि छप्पर कच्चे आहे, ज्या कुटुंबाचा प्रमुख म्हणून अपंगावरच जबाबदारी आहे असे कुटुंब, कुटुंब प्रमुखाची जबाबदारी स्त्री पार पाडत असेल असे कुटुंब, अनुसूचित जाती व जमातीचे कुटुंब आणि मजुरीवर पोट भरणारे कुटुंब यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. फेडरल रिझर्व्हकडून व्याजदरात वाढ. फेडरल रिझर्व्हने व्याजदर पुन्हा एकदा वाढविले आहे. अमेरिकी अर्थव्यवस्थेला प्राप्त झालेले स्थैर्य, रोजगार आणि गुंतवणुकीतील वाढ आणि महागाई नियंत्रणात येत असल्याने हा दरवाढीचा निर्णय घेण्यात आला आहे. या दरवाढीने फेडरल फंड्स रेट 1.5 ते 1.75% दरम्यान आला आहे. फेडरल रिझर्व्हकडून दरवाढ करण्याची ही सलग सहावी वेळ आहे. आम्हाला अपेक्षित असलेल्या पद्धतीनेच सध्या अर्थव्यवस्थेची प्रगती सुरू आहे, असे फेडरल रिझर्व्हकडून सांगण्यात आले. दरवाढीच्या घोषणेला जगभरातील शेअर बाजारांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. अमेरिकी शेअर बाजारातील S&P 500 निर्देशांकाने 200 अंशांनी उसळी घेतली आहे. वॉल स्ट्रीटवरील गुंतवणूकदारांचा अर्थव्यवस्थेवरील विश्वास वाढल्याने शेअर बाजारातील वाढ कायम असल्याचे जाणकारांचे मत आहे. केंद्राकडून न्यायालयात आधारचे समर्थन. सरकारी योजनांचा, सवलतींचा लाभ घेणाऱ्या व्यक्तीची शहानिशा करणे सुकर व्हावे, या योजनांचा गैरफायदा कुणाला घेता येऊ नये, तसेच बोगस पॅन कार्डसारखे गैरप्रकारही रोखता यावेत, यासाठी आधार कार्ड आवश्यक असल्याचा युक्तिवाद केंद्राने 21 मार्च रोजी सर्वोच्च न्यायालयात केला. सरन्यायाधीश दीपक मिश्रा यांच्या अध्यक्षतेखालील 5 सदस्यीय घटनापीठासमोर केंद्राच्या वतीने अटर्नी जनरल के. के. वेणुगोपाल यांनी बाजू मांडली. आधारमुळे सरकारी योजनांचा लाभ योग्य व्यक्तीलाच मिळेल, पारदर्शकता निर्माण होईल आणि भ्रष्टाचाराला आळा घातला जाईल, असा दावा त्यांनी केला. आजवरच्या अनेक सरकारांनी सवलती, शिष्यवृत्ती, निवृत्ती वेतन, शिक्षण आणि सामाजिक विकासासाठी कोट्यावधी रुपयांचे साहाय्य कागदोपत्री केले, मात्र अनेकदा त्या सवलतींचा लाभ तळागाळापर्यंत पोहोचलाच नाही हे उघड झाले आहे. त्यामुळे अंमलबजावणीतील त्रुटी रोखण्यासाठी आधार आवश्यक आहे. पहिल्या जैविक औषधाला USFDAची मान्यता.
सन फार्मा या भारतातल्या सर्वात मोठ्या औषध निर्मात्या कंपनीच्या एका औषधाला अमेरिकी अन्न आणि औषध प्रशासनाकडून म्हणजेच USFDA कडून मान्यता मिळाली आहे. या संबंधीची घोषणा नुकतीच करण्यात आली. USFDA ने सन फार्माचे जैविक औषध ल्युमियाला मान्यता दिली आहे. मध्यम ते गंभीर स्वरूपाच्या प्लेक सोरायसिस या आजारावर उपचार करताना ल्युमिया या औषधाचा वापर केला जाणार आहे. हे औषध इंजेक्शनच्या स्वरूपात वापरले जाणार आहे. सन फार्माने सप्टेंबर 2014 मध्ये मर्क या अमेरिकी कंपनीकडून औषधाचा परवाना 505 कोटी रुपयांना विकत घेतला होता. USFDA च्या मान्यतानंतर आता कायदेशीर प्रक्रिया, मान्यतेनंतरचे संशोधन, औषध निर्मिती आणि विक्री या जबाबदाऱ्या सन फार्माच्या असणार आहेत. राजा रवी वर्माच्या तिलोत्तमेचा लिलाव. प्रख्यात चित्रकार राजा रवी वर्मा यांनी काढलेले तिलोत्तमा या पौराणिक कथेतील अप्सरेचे चित्र येथील लिलावात 5.17 कोटी रुपयांना विकले गेले आहे. येथे Modern and Contemporary South Asian Art या प्रदर्शनात हा लिलाव करण्यात आला. या चित्राला 3.90 कोटी रुपये अपेक्षित असताना त्याहून अधिक किंमत मिळाली. राजा रविवर्मा यांची फार निवडक चित्रे आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रसिद्ध झाली असून त्यातील तिलोत्तमेचे हे चित्र आहे. रविवर्मा यांची चित्रे अत्यंत जिवंत वाटतात आणि त्यात भारतीयत्व स्पष्टपणे दिसते, अशी प्रशंसा सॉथबे या लिलाव करणाऱ्या कंपनीने केली आहे. राष्ट्रीय खजिना म्हणून भारत सरकारने जाहीर केलेल्या रविवर्मा यांनी रामायण, महाभारत आणि इतर पौराणिक कथांमधील व्यक्तिमत्वे रंगविली आहेत. इस्रायल पोहोचले पहिले भारतीय विमान. भारत आणि इस्रायल यांच्यातील संबंधामध्ये आता एक नवा अध्याय लिहिला गेला आहे. एअर इंडियाचे एक विमान पहिल्यांदाच सौदी अरेबियाच्या आकाशातून जात 22 मार्च रोजी बेन गुरियन विमानतळावर पोहोचले. सौदी अरेबियाच्या आकाशातून इस्रायलला जाणारे हे पहिलेच विमान ठरले. भारतातून इस्रायल आणि इस्रायलहून भारताकडे जाणारे विमान येथून जाऊ शकतील असे संकेत सौदी अरेबियाने नुकतेच दिले होते. एअर इंडियाच्या 139 हे विमान तेल अवीवच्या बेन गुरियन विमानतळावर 7.5 तासांचा प्रवास करून उतरले. सौदी अरेबियाकडून आतापर्यंतचा हा सर्वात मोठा कूटनीतिक बदल ठरला आहे. तसेच इस्रायलचे पर्यटन मंत्री यारिव लेविन यांनी एका रेडिओला दिलेल्या मुलाखतीत म्हटले की हा खरंच एक ऐतिहासिक दिवस आहे. 2 वर्षांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नानंतर असे होऊ शकले आहे. आता बघूया दिनविशेष. सन 1602 मध्ये 20 मार्च रोजी डच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली. 21 मार्च 1916 मध्ये भारतरत्न शहनाई वादक बिस्मिल्ला खान यांचा जन्म झाला. सोशल मीडिया साईट ट्विटरची स्थापना 21 मार्च 2006 रोजी झाली. सन 1970 मध्ये हमीद दलवाई यांनी पुणे येथे मुस्लिम सत्यशोधक मंडळाची स्थापना केली.
भारतीय क्रांतिकारी भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना 23 मार्च 1931 रोजी फाशी देण्यात आली. आग्रा आणि कलकत्ता या शहरादरम्यान 24 मार्च 1855 मध्ये तारसेवा सुरू झाली. मित्रांनो, आताच आपण चालू घडामोडीवर आधारित व्हिडिओ बघितला. असे व्हिडिओ आम्ही नेहमीच आमच्या या यूट्यूब चॅनलवर प्रकाशित करत असतो. तरी तुम्ही आमचे यूट्यूबवरील हे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा व त्यासमोर असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन त्वरित मिळवा. मित्रांनो, आमचे टेलिग्रामवरही चॅनल आहे, त्यावर दररोज आम्ही स्पर्धा परीक्षेसंदर्भात शॉर्ट नोट्स, प्रश्नसंच व नवीन जॉब्सविषयी माहिती प्रकाशित करत असतो. तरी तुम्ही आमचे टेलिग्रामवरील चॅनल नक्की जॉईन करा. चॅनल जॉईन करण्यासाठी जॉईन लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. धन्यवाद.